करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनाबाबत धक्कादायक माहिती समोर. देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनाबाबत धक्कादायक माहिती अहवालातून समोर आली आहे. अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनानंतर तज्ज्ञ समितीकडून आठपाणी अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. गेल्या काही दिवसांपूर्वी न्यायालयाने तज्ज्ञ समितीची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. या पाहणीनंतर अंबाबाईच्या मूर्तीच्या गळ्याखालच्या भागाची झीज झाली आहे. मूर्तीची झालेली झीज 2015मध्ये झालेल्या रासायनिक संवर्धनातील अवशेषांची झीज असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. तथापि चेहरा आणि किरीट या भागाचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं असल्याचं समितीने म्हटलंय. संवर्धन प्रक्रिया करण्यासाठी वापरले गेलेले साहित्य मूळ पाषाणाशी जुळवून घेऊ न शकल्याने तडे जाऊन थर निघत असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. त्यामुळे मूर्ती भक्कम करण्यासाठी इथिल सिलिकेटचे द्रव्य वापरून ते मुजवता येणं शक्य असल्याचं म्हटलं आहे. मूर्तीची झीज झाल्याच्या पार्श्वभूमीवर संवर्धन करण्यासाठी दावा दाखल करण्यात आलेला आहे. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर कोल्हापुरात या ठिकाणी सुरू आहे, सुनावणी सुरू आहे. गजानन मुनीश्वर यांच्यासह इतरांनी पुरातत्व खात्याकडून निवृत्त अधिकाऱ्यांकडून मूर्तीची पाहणी व्हावी अशी मागणी करून त्यानुसार तज्ज्ञ समितीने पाहणी करून न्यायालयात अहवाल सादर केला. पुरातत्व खात्याचे निवृत्त अधिकारी RS Tryambake आणि विलास मांगीराज यांचा या समितीमध्ये समावेश आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.